नमो बुद्धाय, जय भीम. माझं नाव प्रताप पंढरीनाथ सोनवणे. गेली 5 वर्षापासून आम्ही इथं सतत श्रामणेर शिबिर भरवतो आहे आणि या श्रामणेर शिबिरामध्ये खूप खूप चांगला प्रतिसाद मिळतो आणि या प्रतिसादातनं खूप लांबून लांबून खेड्यापाड्यातनं विद्यार्थी येत असतात आणि याचा लाभ घेत असतात. आणि या शिबिर भरवण्याचा मागचा उद्दिष्ट असाच की आपले जे बुद्धाचा धम्म आहे हा खेडोपाडी लोकांमध्ये पसरावा आणि त्याचा लोकांसाठी चांगला उपयोग व्हावा यासाठी आपण श्रामणेर शिबिर भरवत असतो. आणि याच्याने मुलांना चांगलं प्रशिक्षण मिळत असतं आणि या प्रशिक्षणातनं मुलांवर चांगले संस्कार, चांगले त्यांचे हे त्यांचे संस्कार पडून ते जगात म्हणजे समाजामध्ये एक आदर्श एक श्रामणेर म्हणून वावरत असतात. आणि हाच आमचा म्हणजे उद्दिष्ट आहे की त्यांनी असं श्रामणेर असोसिएशनचं नाव पुढं रोशन करावं आणि बुद्ध धम्माचा हा जो धम्म आहे हा खेडोपाडी लोकांमध्ये पसरवण्याचा त्यांनी बाबासाहेबांचं मेन उद्दिष्ट होतं की सारा भारत बौद्धमय करण्याचा. तर त्याच अनुषंगाने इथं आपण हे शिबिराचं आयोजन करतोय की लोकांमध्ये धम्म कसा रुजल आणि खेडोपाडी धम्म कसा जाईल आणि यासाठी आपण या शिबिरांचं महत्त्व सांगून जास्तीत जास्त लोकांपर्यंत, जास्तीत जास्त शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत हे पोहोचवण्याचं काम करतो.
मी प्रकाश नाईक, माझी श्रामणेर असोसिएशन या धार्मिक संस्थेचा मी अध्यक्ष आहे. माझी श्रामणेर असोसिएशन ही संस्था पुण्यामध्ये गेले 54 वर्षापासून कार्यरत आहे. पहिलं शिबिर 1971 साली झालं आणि आज जेव्हा वेगवेगळ्या जागी शिबिरं होत आहेत ती माझी श्रामणेर असोसिएशन या शिबिराच्या अनुषंगानेच होत आहे. तथागतांचा धम्म हा श्रामणेरांच्या माध्यमातून लोकांपर्यंत जावा या उद्देशाने आम्ही हे शिबिर घेत असतो. 15 दिवसाचं शिबिर असतं आणि या शिबिरामध्ये आतापर्यंत ज्यांनी सहभाग घेतला अनेक विद्यार्थी मोठमोठ्या हुद्द्यावर आता आम्हाला पाहायला मिळतात. 15 दिवसामध्ये धम्माचं प्रशिक्षण पूर्णपणाने त्याला द्यायचा प्रयत्न केला जातो. पहाटे 4 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत सातत्याने तो विद्यार्थी अभ्यास करत असतो. धम्माचं सखोल ज्ञान देण्याचा वेगवेगळे अध्यापक आणि भिक्षूंच्या माध्यमातून आम्ही या सत्राच्या माध्यमातून तो अभ्यास पूर्ण करून घेतो आणि शेवटी त्याची परीक्षा देखील घेतली जाते. या 15 दिवसामध्ये बौद्ध तत्त्वज्ञानाचा जास्तीत जास्त अभ्यास, विशेषतः वंदना या त्याच्याकडून म्हटल्या जातात आणि पुढे त्या विद्यार्थ्याचा सामाजिक जीवनामध्ये निश्चितच उपयोग होतो आणि हाच उद्देश आमच्या या माझी श्रामणेर असोसिएशनचा आहे. ही संस्था थाई संस्थेशी संबंधित आहे आणि अव्याहतपणे गेली 54 वर्ष श्रामणेर शिबिरांच्या माध्यमातून हा धम्मकार्य करत आहे.
या शिबिरामध्ये आत्तापर्यंत मला माझ्या माहितीच्या नुसार 5 शिबिरं होऊन गेलेले आहेत आणि प्रत्येक शिबिरामध्ये किती विद्यार्थी प्रशिक्षण घेत असतात आणि आज किती घेणार आहेत?
प्रत्येक शिबिरामध्ये साधारण 30 ते 40 विद्यार्थी असतात आणि आतापर्यंत 54 वर्ष सातत्याने आम्ही ती शिबिर घेतलेली आहे आणि पुण्यातच नव्हे तर पुण्याच्या बाहेरही जाऊन आम्ही शिबिरं घेतो. त्याच्या माध्यमातून विद्यार्थी जे तयार झालेले, सांगायचं म्हटलं ते 1000च्या पुढे विद्यार्थी झालेले आहेत आणि त्यांच्या संपर्कात देखील आम्ही आहोत. त्यामुळं वेगवेगळ्या जागेतून महाराष्ट्रातून विद्यार्थी येतात आणि माझी श्रामणेर असोसिएशनच्या माध्यमातून आम्ही त्यांना प्रशिक्षण देत असतो.
भंते नागज्योती विदर्भातून इकडे येतात असं कळलं आहे.
आदरणीय भंते नागज्योती पण इथं आलेले आहेत, आदरणीय भंते ज्ञानज्योती हे देखील आलेले आहेत आणि आता या शिबिरासाठी सातत्याने येणारे भंते राजरतनजी यांचा आम्हाला सातत्याने उपयोग होत असतो. पुण्यातील सर्व भंतेशी आमचा संपर्क आहे, पण प्रत्येक जागी शिबिरं असल्यामुळे सगळे भंते इथं उपस्थित होऊ शकत नाहीत, पण आवर्जून भंते राजरतन हे आम्हाला नेहमी सहकार्य करत असतात.
ठीक आहे.